हाय गाईज, मी तुरीच्या दाण्याचा आळंण करत आहे. त्याला लागणारं साहित्य तुरीचे दाणे, मेथी धुवून बारीक चिरून घ्यायची, टमाटर, लसणाच्या किरल्या आणि मिरची, तांदळाचं पीठ. चला तर मग आता तुरीला कुकर छोट्या कुकरमध्ये एक सिटी घेऊन घेऊ, कारण की शिजले पाहिजे म्हणून. मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे, टमाटर बारीक करून घेतले आहे आणि तुरीचे दाणे उकडून घेतलेले आहे थोडंसं मीठ घालून. दहा बारा लसणाच्या किरल्या घेतल्या आहे, पाच सात मिरच्या घेतल्या. तुमच्या टिक तिखट खाण्यानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. माझ्याकडे हिरवी मिरची संपली होती म्हणून मी वाळल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही ताजी मिरची पण घेऊ शकता. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे तर जिरा घालत आहे मी त्याच्यात. जिरा तडतडला आता मी लसूण घालत आहे. लसूणला थोडंसं ब्राऊन होऊ दिलं. आता मी मिरची घालत आहे. आता टमाटर घालत आहे. टमाटर घालून झाले आहे. थोड्या वेळ टमाटर होऊ देते. टमाटर आता थोडे नरम झाले आहेत तर थोडे मी त्याच्यात मेथी घालत आहे. आता त्याच्यात तुरीचे दाणे घालत आहे मी. स्वादानुसार मी मीठ घालत आहे. आता थोड्या वेळ त्यात सगळं मिश्रणाला शिजवू देऊन थोड्या वेळ आणि त्याच्यात थोडं हळद घालून घेऊ. हळद टाकायचं मी विसरून गेली होती म्हणून आता सांगत आहे, हळद टाकत आहे. सगळं शिजून गेलेलं आहे. त्याच्यात जवळपास मी दीड गडवा पाणी घालत आहे. दीड गडवा मी पाणी घातलेलं आहे. आता त्याला एक उकळी येऊ द्यायची. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात जे तांदळाचं पीठ म्हटलं होतं ते टाकत आहे.
साधारणतः मी अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे. जर लागलं तर आपण परत घेऊ शकतो. याच्यात मी आता पाणी घालत आहे. पाणी घालून आता त्याला मिक्स करून राहिली आहे, कारण की डायरेक्ट घातल्याने ते गठरीसारखं होऊन जाते, म्हणून मी पाण्यात मिक्स करूनच घालते. हे एकजीव मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पतलंही नाही. आळण उकळून गेलं आहे. आता त्याच्यात आपण तांदळाचं पीठ लावूया. एकाच वेळेस नाही टाकायचं, थोडं थोडं टाकत तेव्हाच आपल्याला कळतंय की किती लागेल वगैरे. जवळपास मी अर्ध्या वाटीपेक्षा जास्त भिजवलं होतं आणि तेवढंही लागलेलं आहे. तर पाच दहा मिनिट उकळू द्यायचं, म्हणजे ती आळण होऊन रे आळण रेडी होऊन जाते. आळण रेडी झालं आहे. जसं आता घट्टपणा आला की समजून जायचं की ती आळण झालं आहे. साधारणतः पाच ते दहा मिनिट लागतात. बघा, मेथी आणि तुरीच्या दाण्याचं आळण कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा.